तुझी लायकी आहे भंग्याचं डबडे घेऊन जायची. तू जसं जे आहे ना पत्ते खेळत होता ना, आजवर तू पत्त्यावर प्रपंच जगवला. परवा म्हणला आम्ही भिकारी आहे, सरकार भिकारी आहे. बरोबर आहे, तुझं सरकार भिकारीच आहे. तू स्वतः तोंडानं कबुली दिली तुझं सरकार भिकारी आहे. मग तुझ्या सरकाराचं जेवढं बी कर्ज आहे ना, आमची शेतकरी बांधव फेडतो म्हणतात. अरे शब्द देऊन बघ, शब्द देऊन बघ आमचा शेतकरी. ज्या जगा शेतकऱ्याला तू जगाचा पोशिंदा म्हणता, ज्या शेतकऱ्याला तुम्ही बळीराजा म्हणता आणि त्याच शेतकऱ्याला रोज तिळतिळ मारता तुम्ही. या शेतकऱ्याचा तळतळाट तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही. आणि या कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्या म्हटलं तर आता मधीच नवीन काहीतरी काढलं.
क्रीडा मंत्री केले, क्रीडा मंत्री
हा खेळायला जाणार, रम्मी खेळो ज्या रम्मी बी यार. हा मग आता त्याची जी लायकी आहे, रम्मी खेळत होता, आता त्याला क्रीडाच मंत्री केलं. आता त्यानं त्याची जी आहे ना, म्हणजे त्यांना ती सोडायचं नाही, त्यांच्या एकमेकाच्या वाटाघाटी. ए ए ए काय झालंय? तर तात्काळ या सरकारनं आमच्या आता आज आम्ही इथं गांधीगिरीनं आंदोलन करतोय. सध्या तर गांधीगिरी आंदोलन आहे. जर भगतसिंगगिरीनं आंदोलन तुम्हाला आमचं बघायचं असेल, शेतकऱ्याचा जर तुम्हाला अंत बघायचा असेल तर आज पाच दिवस झाले माझे बांधव तिथं उपोषणाला बसलेत. म्हणून आज आम्हाला इथं रस्त्यावर उतरावं लागलं. आज आम्ही इथून इथं आले. ती कासवाची गोष्ट माहिती आहे किंवा उंटाची, हळूहळू हळू आम्ही कुठं शिरील काय करील सांगता येत नाही. आम्ही स्वतःच्या जीवाची पर्वा करणाऱ्यापैकी नाही. म्हणूनच सांगते ह्या सरकारला, तुम्ही आमचं शेतकरी धोरण अजिबात राबवत नाही, शेतकऱ्याविषयी अजिबात तुम्ही काही कामं केली नाहीत. आता तुम्ही तेच म्हटलं ते उतारा कोरा कोरा, ही येडजवळ देवेंद्र फडणवीस स्टेजवर सुद्धा म्हणला, स्टेजवर म्हणला ज्यावेळी पुन्हा आपलं सरकार येईल तेव्हा आम्ही माझ्या शेतकरी बांधवाचा उतारा कोरा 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 करी. कुठे गेला कोरा? म्हणजे निवडून आलं की त्याचं बी स्वप्न त्याचं पूर्ण केलं ना, आम्हाला असं ठेवलं. अजित पवार बी म्हणला जर शेतकऱ्याचा उतारा कोरा नाही केला तर पवाराची अवलाद लावणार नाही नाव. मग आता सगळ्यालाच माहित आहे ही अवलाद कुणाची आहे, सांगायची गरज नाही. प्रत्येक शब्द चुकीच्या पद्धतीने आहे. त्यामुळे आमच्या शेतकऱ्याचं जी बी काय आज मागणी आहे, शेतकरी विरोधी धोरण आहे म्हणून बोलावं लागतं यांना. या शेतकऱ्याची लायकी, शेतकऱ्याची लायकी आज काढली त्यांनी. आज रोज शेतकरी मरतय, ही महाराष्ट्राला बी कळू द्या. ही सरकार वरीपर्यंत आपल्याला जी शब्द देतय ती पाळतय का, सगळ्याला माहित आहे. म्हणूनच आज शेतकरी काय चुकीच्या मागण्या घेऊन बसलेला नाही. कलेक्टर साहेबांबरोबर चर्चा झालेली आहे, तहसीलदार साहेबांबरोबर चर्चा झालेली आहे. मग सारखी चर्चा होऊन जर होत नसेल तर आम्ही.